अं, तुमचं नाव काय सर?
दामोदर रामराव चोले, राहणार लोणी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
म्हणजे उदगीर तालुक्यामधलं लोणी गाव.
हो, लोणी गाव.
बर बर. ही हळदीचं पीक किती दिवसाचं आहे?
वीस मेची लावण आहे. आता तीन या येत्या वीस तारखेला तीन महिने होतात.
बर बर. वीस मेची लावण आहे.
हम्म, हम्म.
मग ह्याला आतापर्यंत काय काय डोस किंवा खत काय असं तुम्ही ट्रीटमेंट?
याला डोस आतापासून आम्ही रासायनिक तर काही घेतलं नाही, फक्त विघटनचे दोन बॉटल आणि सोडोझोन चोवीस चोवीस महाधन या कंपनीचा खात आणि हे पाकिट वापरलं आहे.
हा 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 हा
याला आठ दिवस बॉयलरमध्ये दोनशे पाण्या पाण्या लिटरमध्ये भिजू घालून आठ दिवस झाल्यानंतर सोडला आहे ड्रीप वॉटर.
बर हा बर बर. आता हळद काय म्हणाले मला सांगा.
आता हळद एक नंबर आहे, साईज मात्र फुल वाढलेली आहे आणि ही पहिलं पिवळं पिवळंपणात होतं, आता पिवळंपण नाही, पूर्ण हिरवीगार कलर कांद्याच्या पातीसारखी आलेली आहे.
हा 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 बर. आता तुम्ही हळद किती वर्ष झालं लावता?
हळद आम्ही कमीत कमी दोन हजार पंधरा पासून लावतो.
अशी हळद बघितली आहे का तुम्ही?
अशी हळद प्लॉट ह्या वर्षी नंबर एक प्लॉट बसला आहे. इतकी दिवस प्लॉट असा बसा नव्हता.
हम्म.
हम्म.
कमी खर्चामध्ये एकदम जबरदस्त रिझल्ट.
नंबर एक नंबर एक कमी खर्चामध्ये.
हा. आणि आता मला वाटतंय ती पलीकडे जर आपण बघितले तर तुमच्या कमरेला हळद असेल.
हो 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 हो.
हा हा, म्हणजे अडीच फूट तीन फुटाची आत्ता हळद आहे तुमची.
आता आहे सध्या हळद आहे अडीच ते तीन फुटाची.
वरी आहे.
बर. आता ही पलीकडचा प्लॉट कुणाचा आहे साहेब?
ते आमच्या भावाचा आहे सर.
ते भावाचा आहे का?
हम्म.
अं, त्याला ही ट्रीटमेंट केलं नाही का?
नाही नाही, आणि ते प्लॉट पण बारा दिवसाचा मागचा आहे.
हा, बारा दिवस मागलचा आहे आणि त्याला ट्रीटमेंट केलं नाही आणि ह्याला ट्रीटमेंट केली.
हो. हा, नाही त्याला ट्रीटमेंट केलं.
ह्याला आता फुटवे किंवा ह्याची.
हो, फुटवे आता दोन दोन आहेत सध्या चालू.
बर,
हा, खाली मंडा पण तयार होत आहे. ते मेन जे पहिला सुरुवात आहे त्याला पण मंडा तयार होत आहे.
होय की?
आता फुटव्याला पण मंडा होईल चालू एक दहा बारा दिवसानंतर.
म्हणजे आपण इतके वर्ष हळद करत असताना सुद्धा
हम्म. इतक्या लवकर ग्रोथ होत होत नव्हती.
होत नव्हती.
ह्या वर्षी औषध दिल्यामुळं, ते बॉटली सोडल्यामुळं नंबर एकचा ग्रोथ आहे.
हा, बर बर.
हम्म.
म्हणजे ह्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
समाधान, एक शंभर टक्के समाधान.
हा, बर.
ओके.
सगळ्या शेतकऱ्याला हे संदेश आहे की स्वॅप फाउंडेशनचा हा जो डोस आहे, सोडोजनचं पाकिट असेल, विघटन असेल आणि नऊ चोवीस चोवीस आणि पॉलिसल्फेट, फार काही फार मोठी भानगड नाही.
हो हो. हम्म. हम्म. महा हो, पॉलिसल्फेट. नाही नाही.
साधारण डोसमध्ये जर एवढा रिझल्ट येतोय आणि हे दोन एकरचं क्षेत्र आहे,
ओके.
सात हजार खर्च, सात हजार रुपये.
सात हजार रुपये खर्च आला,
सात हजार रुपयामध्ये हा दोन एकरचा तुमचा डोस झाला
हम्म.
डोस झाला.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे समाधान भेटणार आहे
नंबर एकचं समाधान आहे.
नंबर एक, सगळ्याच शेतकऱ्यासाठी महत्वाची गोष्ट आहे.
नंबर एक महत्वाची गोष्ट.
ह्याच्यावर रोग नाही, आळी नाही, काहीच नाही, फ्रेश पान आहे, एकदम बघायसारखा प्लॉट आला साहेब.
हम्म. काहीच नाही, फ्रेश. हो हो.
हम्म? हो सर. धन्यवाद.
धन्यवाद.